स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच आपण पनवेलमध्ये आलो असता इथे मोठ्या प्रमाणात ऋषीवन वृद्धाश्रममध्ये वृद्ध लोकांसोबत, आईबाबांसोबत इथे मोठ्या प्रमाणात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने इथे रायगड जिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन सेनेचे संतोषदादा पवार आपल्यासोबत आहेत. दादा, जय भीम. काय सांगाल?
जय भीम. आज संपूर्ण या देशामध्ये एक आनंद उत्सव साजरा करत आहोत, कारण आज या देशाला 79 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून आणि संपूर्ण देशवासी पूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आज 15 ऑगस्ट हा दिवस साजरा करत आहेत. आज आम्ही आमचे ऋषीवन वृद्धाश्रम गेले 7 वर्ष, 6 वर्ष आम्ही गेले सातत्याने हा झेंडावंदन करत आलो आहोत. आज पण आम्ही ऋषीवन वृद्धाश्रममध्ये सर्व आईबाबांच्या समक्ष आम्ही झेंडावंदन केलेलं आहे आणि त्या निमित्त मी सर्व आईबाबांतर्फे संपूर्ण देशवासियांना मी झेंडावंदनच्या हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा देतो.
दादा, देशामध्ये जे चाललंय वातावरण सध्याचं, वाटतंय का तुम्हाला देश स्वतंत्र झालेला आहे प्रकार वाटतो का?
देशामध्ये खूप वाईट परिस्थिती आली आहे. आज या देशातील तमाम जनता ही खूप अतिशय चांगली आहे, परंतु या देशामध्ये जे राजकारणी लोक आहेत ते त्या लोकांनी अक्षरशः गचाळ म्हणजे सर्व गचाळ म्हणजे गढूळ केलेलं आहे वातावरण. आज बघा ना काय काय आपण बघा, आज सत्तेसाठी EVMमध्ये घोटाळा, म्हणजे लोक काय काय करतायत, म्हणजे या समूह तमाम देशवासियांना ही राजकारणी मंडळी कसे त्रास देत आहेत हे आपण प्रत्यक्ष बघत आलो आहे.
तर तुम्हाला काय वाटतंय या पुढचं राजकारण किंवा यापुढे देशामध्ये काय होणार आहे?
देशामध्ये 95% लोक असे आहेत ते खूप साधी लोक आहेत आणि त्यामुळे हा देश त्यांच्या 95%मध्ये देश चाललेला आहे. ही 5% मंडळी आहेत ही ॲक्च्युअली गचाळ म्हणजे गढूळ वातावरण केलेलं आहे. त्यामुळे मला तर वाटत नाही हे काही दिवस आपल्याला त्रास सोसावा लागणार आहे आणि येणारा काळ हा आपल्या देशी अतिशय उत्कृष्ट आहे.
दादा, विविध महानगरपालिकेमध्ये आज मांस मच्छीचं बॅन करण्यात आलं होतं, ह्याला कसं पाहताय तुम्ही? काय लोकांना परतंत्र केलं जात आहे का? खाण्यापाण्यामध्ये विविध अडचणी आणल्या जातात का?
हे बघा, आपल्याला या घटनेने प्रत्येक देशवासियांना स्वतंत्रपणे जगायचा अधिकार दिलेला आहे. मग तो काय खातो काय नाही हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. मग ज्यांना ज्यांना मासे किंवा ज्यांना नॉनव्हेज खायचं असेल तर त्यांनी खाऊ द्या. जर कोणाला जर कोण व्हेज असेल तर त्यांनी आपलं आपलं हे करा, पाळा ना. पण कोणी बंदी करा, हे करायचं नाही, ते करायचं नाही. आज दादरमध्ये पण तोच प्रकार चाललेला आहे. आज कबूतर म्हणजे कबूतर खाण्यामध्ये एवढे कबूतर झालेले आहेत, अक्षरशः लोक हैराण झालेले आहेत. ठीक आहे, धार्मिक भावना सर्वांची आहेत. पशुला तुम्ही चांगलं हे करा, तुम्ही त्यांच्यावरती लक्ष घ्या, पण अशा ठिकाणी करा की जिथे रहदारीचं ठिकाण नसेल, एका शांत ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये असेल, तिथे तुम्ही कबुतरांना खाद्य द्या. पण असं कुणाच्या म्हणजे जे आरोग्याला धोका होईल अशा गोष्टी तुम्ही करू नका.
तर आपल्यासोबत आयरे साहेब आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत ते. आयरे साहेब, काय सांगता?
सर्वप्रथम 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्व पत्रकार बांधव आणि पनवेलकरांच्या वतीने पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. खरं
तुम्ही आज आश्रमला भेट दिली, कसं वाटलं तुम्हाला?
खरंच संतोषजी गायकवाड हे राजकारणासोबत समाजकारण करता हे फक्त मी ऐकून होतो, पण आज प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं. खरोखरच आज एवढं हे जे आपल्या आई आणि बाबा यांच्यासोबत जो आनंद व्यक्त करताना मलाही खूप आनंद झाला. आणि भर पावसात त्यांनी झेंडावंदनाचा कार्यक्रम, त्यांना जेवणाचा कार्यक्रम आणि बऱ्याच दिवसापासून ते समाजसेवा करता, त्यांच्या समाजसेवेला खरोखर सलाम आहे. आणि आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आज सर्व मी प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं आहे, ते त्यांची जी तगमग आहे समाजाविषयी आणि समाजसेवेविषयी, त्यांना भविष्यात आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांनी पुढे असे जोमाने काम करावं हीच आम्ही प्रार्थना करतो.
तर आपल्याकडे जय भीम जय भीमचा नारा बुलंद असतो आणि आपल्यासोबत मीमभाई सुद्धा आहेत, आपले शोएब खलीफा आहेत. शोएबजी, कसं पाहताय स्वातंत्र्य दिनाकडे, काय शुभेच्छा, का भावना व्यक्त करता?
देखिए, सबसे मेरे पास में वक्त की कमी है क्योंकि मुझे आज जुम्मा का दिन है, नमाज के लिए जाना है. छोटी सी एक बात बोलता हूँ पंचशील भाई, कि हमारे प्यारे नबी ने क्या फरमाया था कि तुम जिस देश में रहो वो देश से मोहब्बत करना, उसकी वफादारी करना, ये तुम्हारा आधा ईमान है. तो बराबर है, तो उनकी बातें हमारे लिए सर आंखों पर, हमारे लिए सुन्नत है. तो ये मोहब्बत ये तो उनके ज़रिए हमको मिली हुई है. तो जाहिर सी बात है, आज 15 अगस्त का मौका है, उस पर मैं यही बोलूँगा पूरे देशवासियों को, भारत देशवासियों को हैप्पी इंडिपेंडेंस डे.
जय भीम जय भीम का नारा है पनवेल से लेके दिल्ली तक, पनवेल की गली से लेके दिल्ली तक जाने के लिए क्या प्रयास हो रहा है रिपब्लिकन सेना के माध्यम से?
रिपब्लिकन सेना की कोशिश ऐसी थी कि अभी जैसे 2014 से एक माहौल देश में बना हुआ था बंटवारे का, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, ये माहौल बना हुआ था. लेकिन रिपब्लिकन सेना की कोशिश ये थी कि सबको हमने एक प्लेटफॉर्म पे लेके आया. हम भी बिखरे हुए थे, जो जय भीम के नारे हम भी नहीं लगाते थे और भीम वाले भी नारे मीम के नहीं लगाते थे, लेकिन हमारी कोशिश है आज वे आवाज़ बहुत ऊपर तक उठी है और हम दिल्ली तक लेके जाएंगे इंशाअल्लाह.
तर स्वातंत्र्य दिनानिमित्त ऋषीवन आश्रममध्ये आले असता रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून इथे आईबाबांच्या सहवासामध्ये हा उत्कृष्टपणे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला होता. आणि स्वातंत्र्य दिनच नव्हे तर लोकांमध्ये मानवता राबली पाहिजे, लोकांमध्ये एक चांगलं एकात्मतेचं वातावरण राहिलं पाहिजे, त्याकरता इथे सगळे उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश पवारसह मी पंचवीस 60, नवी मुंबई, पनवेल.